हॅलो नमस्कार. तर आज आपण इथे बनवतोय अगदी झटपट बनवून तयार होणारी सोयाबीन वडीची एकदम रसरशीत अशी भाजी. बनवायला खूप सोपी आहे आणि अगदी घरगुती साहित्यात बनवून तयार होते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी या वाटीने दीड वाटी सोयाबीन वडी घेतली आहे आणि आता या सोयाबीन वडीला आपल्याला पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे, म्हणून आता यामध्ये भरपूर पाणी टाकूयात आणि आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटासाठी यावर झाकण ठेवून अशीच हे भिजवायला ठेवून देऊयात. तर तोपर्यंत आपण इकडे या भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी मसाल्यासाठी दोन मीडियम साईजचे कांदे असे रफली चॉप करून घेतले. आता यावर थोडंसं अगदी एक ते दीड चम्मच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता हे कांदे आपण आलटून पलटून छान मीडियम गॅसवर रंग बदलेपर्यंत म्हणजे असे छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा रंग आला आहे आपल्या कांद्याला आणि व्यवस्थित भाजलेत. आता आपण हे गॅस बंद करून थंड व्हायला ठेवून देऊयात आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे कांदे दळून घ्यायचेत आणि अशा प्रकारे त्याची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इकडे बघा दहा मिनिट झालेत आणि दहा मिनिटामध्ये अगदी छान अशी इथे आपली सोयाबीन वडी भिजली आहे. आता या सोयाबीन वडीमध्ये भरपूर पाणी असतं, म्हणून आता ते आपल्याला पाणी अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर इथे मी अशाच प्रकारे सगळी सोयाबीन वडी पिळून पिळून असं त्यातील पाणी काढून घेतलं आहे. आता या सोयाबीन वडीला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बघा गॅसवर इथे मी कढाई ठेवली आहे आणि आता या कढाईमध्ये आपल्याला एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे तेल आपण थोडंसं गरम होऊ देऊयात आणि तेल गरम झालं की आता आपण ही सोयाबीन वडी त्यामध्ये टाकून मंद गॅसवर आपल्याला ही चार ते पाच मिनिट छान फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे यातील सोयाबीन वडीचा कच्चेपणा जातो. आणि अशी सोयाबीन वडी फ्राय करून त्याची भाजी केली ना तर चवीलाही ती भाजी छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता सोयाबीन वडीचा थोडासा रंग बदलला आहे, म्हणजे आता ही परफेक्ट फ्राय झाली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि आता ह्या सोयाबीन वडीला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर त्यासाठी बघा इथे मी अर्धी वाटी दही छान फेटून घेतलं आहे. आता आपण हे दही यामध्ये टाकून घेऊयात आणि त्याचबरोबर अर्धा चम्मच आपण यामध्ये लाल तिखट टाकूयात, अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता एक चम्मच आपल्याला यामध्ये छान बारीक ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य आता आपण छानपैकी मिक्स करून घेऊयात.
अशा प्रकारे मॅरिनेशन करून ठेवलं की मग भाजी आपली छान चविष्ट लागते आणि सोयाबीन वडीच्या आतमध्येपर्यंत मसाला छान मुरतो. आता हे बघा छान असं मिक्स झालं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि लगेचच आपण भाजीला फोडणी द्यायला घेऊयात. तर बघा त्याच कढाईमध्ये इथे मी दोन चम्मच तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक चम्मच जिरे टाकूयात आणि आता जिरे छान तडतडले की यामध्ये आता आपल्याला अर्धा चम्मच, म्हणजे ज्या चम्मचनी आपण पोहे खातो त्या चम्मचनी इथे आपल्याला फक्त अर्धा चम्मच बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे बेसन पिठामुळे काय होतं की भाजीची जी ग्रेव्ही आहे ती छान मिक्सअप होऊन येते आणि छान अशी थिक होते. म्हणून आपल्याला इथे बेसन पीठ टाकून हे बेसन पीठ ह्या तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बेसन पीठ असं थोडंसं छान फ्राय झालं की लगेच आपण यामध्ये जी आपण कांद्याची पेस्ट बनवली आहे ती टाकून घेऊयात. आता ही कांद्याची पेस्ट आपल्याला मीडियम गॅसवर छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर हे बघा कांदा मस्त तेलामध्ये छान परतला आहे आणि त्याचा रंगही बदलला आहे. आता आपण यामध्ये लसूण टाकून घेऊयात. तर इथे मी या ठिकाणी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात. लसूण पण आपल्याला या तेलामध्ये टाकून छान फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण फ्राय झाला की आता आपण यामध्ये बाकीचे मसाले टाकूयात. तर इथे मी अर्धा चम्मच लाल तिखट टाकते, कारण आपण मॅरिनेट करताना पण लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे म्हणून थोडंसं जपूनच टाकायचं. अर्धा चम्मच इथे मी चिकन मसाला टाकला आहे. अर्धा चम्मच इथे मी आपला जो घरगुती काळा मसाला असतो तो टाकून घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता थोडीशी हळद टाकून आपल्याला हे सगळे मसाले तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. तर हे बघा मसाले छान परतवून झालेत. यामध्ये आता आपल्याला सोयाबीन वडी टाकून घ्यायची आहे. आणि आता ही सोयाबीन वडी आपण ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे सगळ्या वड्यांना मसाला छानपैकी व्यवस्थित लागला जाईल. तर हे बघा अशा प्रकारे सगळीकडून मसाला या सोयाबीन वडीला व्यवस्थित आपल्याला कोट करून घ्यायचा आहे.
आता यावर झाकण ठेवून आपण ही सोयाबीन वडी या मसाल्यामध्ये तीन ते चार मिनिट मीडियम गॅसवर वाफवून घेऊयात. अशा प्रकारे कुठलीही भाजी तेलामध्ये आधी छान वाफवून घेतली की मग ते चवीला खूप छान लागते. तर हे बघा, भाजी छान अशी वाफली आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी एक ग्लास पाणी टाकले. तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून आपण शिजायला ठेवणार आहोत. तर छान अशी आपल्याला यामध्ये खळखळीत उकळी आणून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांमध्ये अगदी छान अशी उकळी येते आणि इथे आपली भाजी बनून तयार होते. तर हे बघा, मस्त रसरशीत आणि चमचमीत इथे आपली सोयाबीन वडीची भाजी बनून तयार आहे. आता आपण ही सर्व करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता ग्रेव्ही अगदी छान अशी मिसळून आली आहे आणि खायलाही तेवढीच चविष्ट लागते. म्हणून तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत नक्की व्हिडिओ शेअर करा. Thank you for watching. Bye.